मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी malegaon च्या सकल मराठा समाजाच्या वतीने मुंबई आग्रा महामार्गावर टेहरे चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. हजारो आंदोलक बैलगाडीसह आंदोलनात सहभागी झाले. लहान मुले, महिला आंदोलकांची संख्याही लक्षणीय आहे. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. टेहरे चौफुलीसह दाभाडी, चाळीसगाव फाटा, कवळाणी येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. रस्ता रोकोमुळे मुंबई आग्रा महामार्गावर शुकशुकाट पसरला होता. जोपर्यंत शासनाकडून आरक्षणाची घोषणा होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची भूमिका घेतल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता.
sakal maratha samaj malegaon तालुका ग्रामीणच्या वतीने आम्ही malegaon ग्रामीण व शहराच्या वतीने टेहरे चौफुली येथे रास्ता रोको चक्काजाम आंदोलन आम्ही आज चालू केले आहे. तरी शासनाला आम्ही सांगू इच्छितो की 2 वर्षापासून आम्ही शांततेच्या मार्गाने मूक मोर्चे काढले. त्या मोर्चाची जगाने सुद्धा दखल घेतली, पण महाराष्ट्र शासनाने दखल घेतली नाही आणि ती दखल न घेतल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव आम्हाला thok मोर्चाचं आयोजन महाराष्ट्रभर करण्यात भाग पाडला आहे. आमच्या ज्या 29 हुतात्म्यांनी जे प्राणाची आहुती दिली त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांवर गुन्हा दाखल करण्यात यावा व त्या 29 हुतात्म्यांच्या परिवाराला 50 लाखाची मदत द्यावी, त्यांच्या परिवारातील सदस्यांना सरकारी नोकरीत समावेश करून घ्यावा व आमच्या बांधवांवर जो महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले असतील तर ते गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावा व महाराष्ट्रात ही जाळपोळ जे काही झालं असतं हे फक्त मुख्यमंत्री महोदयांनी आरक्षण न दिल्यामुळे, वेळ काढूपणामुळे तर त्यांच्याकडून ही सर्व भरपाई करण्यात यावी व तो लवकरात लवकर आम्हाला आरक्षण द्यावं, नाहीतर याच्या पुढे जे काही घडल त्याला सर्व प्रशासन व मुख्यमंत्री महोदय जबाबदार राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कोणी आम्हाला फुकटचे सल्ले देऊ नये. 58 मोर्चे मराठा समाजाचे झाले. शांतमय करा, शांतमय करा. इतक्या दिवस झोपलेलं होतं का हे शासन? 58 मोर्चे निघाले, इलेक्ट्रॉनिक मीडियाला हाताशी घेऊन बातम्या दाबण्यात आल्या. आज चक्का जामच्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रात इंटरनेट स्लो करून दिलं. आम्ही जाहीर निषेध करतो शासनाचा, प्रशासनाचा. आमचं हे आंदोलन हे संपलेलं नाही. याच्या पुढे एकदम तीव्र आंदोलन चालू करू, उग्र आंदोलन राहील.
या ठिकाणी malegaon शहरा, malegaon तालुका sakal maratha samaj malegaon तालुक्यातर्फे टेरे ह्या क्रांतिकारी गावाच्या सीमेवर आम्ही सगळ्यांनी मराठा बांधवांनी त्यांच्यासोबत बरेच समाज एकत्र येऊन मराठा क्रांती मोर्चाच्या धर्तीवर या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं होतं आणि ते अतिशय कडकडीतपणे बंद झालं होतं. या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी 58 मूक मोर्चा झाल्यानंतर एक नवीन प्रयास, नवीन आगास या मराठा बांधवांनी केलेला होता आणि त्याचंच दुसरं स्वरूप होतं ठोक मोर्चा आणि ठोक मोर्चाचं स्वरूप झालंय आता ठिय्या आंदोलन. आज रोजी या ठिकाणी संपूर्णपणे चक्काजाम करत संपूर्ण मराठा बांधवांनी एकत्र येत या ठिकाणी चक्काजाम केला होता. तरी या
दिनी टेरे चौफुली येथे हा जो ठोक मोर्चाचं आयोजन इथे करण्यात आलं, चक्काजाम आंदोलन आज येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. या माध्यमातून सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आता आमचा संयम सुटण्याची वेळ आलेली आहे.
58 मूक मोर्चे निघाले, पण सरकारने फक्त वेळ काढू धोरण आणि लांबवण्याचं काम केलेलं आहे. याच्यामध्ये सरकारची भूमिका एकदम संशयास्पद आहे आणि त्यांना मराठा आरक्षण द्यायचंच नाही ही त्यांची पक्की भूमिका ठरलेली आहे. त्याच्यामुळे आता याच्या पुढचे मोर्चे हे ठोक मोर्चे असतील आणि शासनाला हे जे शासन अन्याय करते आहे, बीजेपी शासन, दिल्ली ते गल्लीपर्यंत आम्ही उलथून टाकू मराठा समाज, हे आव्हान मराठा समाजाच्या.